वहिनी काम चाललं काय?
हा हे कपडे धुवून टाकले ना, लय धुणं पडलं होतं.
हा
हा ना, सगळं आवरता आवरता परवायता घेऊन गेला मला. काय म्हणता, कोणीकडे चक्कर?
तुमच्याकडे तर आलो होतो.
माझ्याकडं काय काम काढलं?
हा अहो ती बायको डिलिव्हरीला आली ना,
बापरे, भरले का त्यांचे दिवस?
भरले ना दिवस.
बरं झालं बाई. माझं दवाखान्यात नेलं का?
हा आता म्हणजे आज करायची डिलिव्हरी.
म्हणजे आजची तारीख दिलेली ना?
हो
बरं झालं. मग तुम्ही तिकडे थांबायचं, इकडं काय?
आता तिला दवाखान्यात सोडलंय मी, पण पैसे नाही ना.
हा हा, मग
मग आता पैसे दिल्याशिवाय डॉक्टर तिला ॲडमिट करणार नाही ना,
हा, दवाखान्यामध्ये तर भरपूर पैसे लागते, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
तुम्ही डिलिव्हरीला पैसे जमा करून ठेवायचं, मग माझ्याकडे यायचं काय कारण आहे आता?
आता मी जमा केली असते पण माझ्याकडे काम नाही, बरोबर?
हा हा, तुम्ही तर किती वर्षापासून घरीच आहे.
घरीच आहे आणि बायको जॉबला जाती, पण मग आता ती डिलिव्हरीला आलेली आहे, मग तिचाही पगार नाही ना, ती सुट्टीवर आहे.
हा हा हा
मग अडचण आली, मग म्हटलं तुमच्याकडे पैसे मागू बा असं.
हा, मग माझ्याकडं?
हा
मी कुठून पैसे देऊ तुम्हाला?
मग आता कोण देईल सांगा आता.
तुमच्या त्या त्याच्या आईवडिलांना मागायचं, तुमच्या सासू सासऱ्यांना, तुमच्या आईवडिलांना मागायचं. मी कुठून देऊ तुम्हाला पैसे सांगा बरं?
मला आहे ना सासरकडे आणि माहेरकडे जायला आवडत नाही.
फोनवर पैसे मागून घ्यायचे, तुम्ही कशाला जायचं?
नाही नाही मला नकोच आहे त्या लोकांचे पैसे, माझ्या घरच्यांचे बी नको आणि ते सासरचे तर अजिबात नको. आपण का स्वाभिमानी, आपण आज कोणाजवळ पैसे मागत नाही.
नाही, आणि मग माझ्याकडे कसं काय आले पैसे मागायला?
आता तुम्ही वहिनी आहेत ना,
अहो, वहिनी आहे खरे, पण मग तुम्ही डिलिव्हरीसाठी पैसे तिला सांगायचं जमा करून ठेवा, तुम्ही जमा करून ठेवायचे.
आता होता आमचा प्लॅन जमा करायचा पण नाही जमलं ते, नाही का?
हा मग मग आता किती पैसे लागणार आहे?
आता वीस एक हजार तर लागतीलच.
हा, वीस तीस हजार तर कुठंच गेले नाही डिलिव्हरीला.
हा
हा ना, मग आता काय करू मग सांगा बरं?
द्या एवढ्या टायमाला द्या, मी तिची डिलिव्हरी झाली का, ती कामावर जायला लागली का, तिचा पगार झाला का, लगेच तुम्हाला आणून देतो.
म्हणजे ती डिलिव्हरी होईल, ती कामावर जाईल, म्हणजे सहा सात महिने ती पोरग होस, सहा सात महिन्याचा पोरग होस तर ते काही कामाला जाणार नाही. त्याच्यानंतर मग पगार होईल, म्हणजे वर्ष गेलं माझं असंच.
एका वर्षात देईलच ना वहिनी, आज थोडी.
द्यावा का नाही द्यावा तुम्हाला एवढा लांबचा वायदा केल्यावर? तुम्ही कामाला जा ना, तिचं डिलिव्हरी होस तर, पोरग मोठं होस तर, कामाला जाऊस तर तुम्ही दोन महिन्यात फेडू शकता माझे पैसे.
अहो वहिनी माझ्या काम होत नाही ना,
मग याच्यामुळेच माझं मन मागं पुढं होतं, तुम्हाला पैसे द्यावा का नाही, द्यावा का नाही.
पण माझी बायको नोकरी करते का नाही
ती नोकरीला आहे, मग तुम्ही बी त्यांना करा ना, तुम्ही एवढे धट्टे कष्ट आहे ना.
वहिनी, तुम्हाला पैसे मिळाल्याशी मतलब राहील ना.
पण त्या बायकोच्या भरोश्यावर नाही, तुमच्या भरोश्यावर देता का तुम्ही पैसे?
नाही नाही हे बा, माझ्या भरोश्यावर मी मागतच नाही, तिच्याच भरोश्यावर मागू राहिलो.
हा, म्हणजे तुमची सगळी जिंदगी तुमच्या बायकोच्या भरोश्यावर आहे वाटतं.
आता झाली तशी जिंदगी, काय करू मी?
हा, पण तुम्ही चांगलं काही अपंग नाही, काही ध- एकदम मजबूत आहे, कुठं पण जॉब करू शकता. तुम्हाला पंधरा हजार रुपये कुणी बी प- पगार देईल.
आता ते खरं आहे, पण मग आता या वयात कोणी देत नाही ना काम.
काय झालं या वयात किती काय अशा काठी टाकणार लोक काम करते, तुम्ही तर अजून मजबूत आहे ना, मस्त हट्टे कट्टे.
वहिनी आता मी पुढे एखाद वर्षानंतर करील काम, पण आता पुरती मदत करा.
बाबा डिलेव्हरीचं काम आहे, मी पैसे द्यायला काही नाही म्हणणार नाही तुम्हाला, पण मग मला दोन एक महिन्याचे तीन महिन्याचा वायदा करतो मी, डायरेक्ट वर्षाच्या वायद्यावर कसं काय पैसे देऊ सांगा बरं.
हा एक काम करा, ती डिलिव्हरी झाली का ते पोरग मी सांभाळेल वाटल्यास, आणि तिला जॉबला पाठवून देईल, म्हणजे दोन महिन्यात तुमचे पैसे सुटून जातील.
अहो ते बिचारीला दोन तीन महिने तर आराम करावा लागेल ना, तुम्ही डायरेक्ट आणता ना घरी ड्युटीला पाठवणार का तुम्ही? हा तीन एक महिने तरी तिला आराम करावा लागेल,
आता तुम्हाला अर्जंट पैसे लागताय ना, मग तुम्हाला मग दम नाही ना.
मग तुम्ही जा ना कामाला दोन तीन महिने, मी तुम्हाला काम शोधून देते.
आता नाही होत ना माझ्या काम. नाही तसं नका करू, मला आता घरात लक्ष देणं गरजेचं आहे.
हा म्हणजे तुम्हालाच कामाचा कंटाळा येतो ते सांगा ना.
आता घरात लक्ष देणं गरजेचं आहे.
तुमच्या आईला बोलून घ्या, डिलिव्हरीचं काम आहे ना.
मला माझ्या घरचे बी आवडत नाही आणि तिच्याही घरचे आवडत नाही. मला या हे लोक जवळ नकोच आहे.
अहो पण आडानडीला बोलावं लागते घरचे माणसं.
नका नका बोलू कोणाला.
हा
मला अडचण आली तर मी तुम्हाला बोलवेल, पण बाकी लोकांना नाही.
म्हणजे पैसे मी देऊन सेवेला मलाच बोलवा.
आता वहिनी मग आता
आता हे ओळख करून आणि नातं जोडून तर मला वैतागच झाला तुमच्यावाला.
करा बा, एवढ्या टायमाला करा.
हा पंधरा हजार रुपये मी करते तुम्हाला फोन पे, पण माझे दोन तीन महिन्यात देऊन टाका.
हा करतो मी काहीतरी करतो.
हा तीन महिन्याच्या बोलीवर द्या मला.
हो चालतंय.
हा हा तुमचं मला स्कॅनर पाठवा, मी त्या दवाखान्यातच पाठवून देते.
हा टाका लगेच. हा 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 लगेच. मग कसं आहे, डॉक्टर घेत नाही पैशाशिवाय ना.
हा तुम्ही ॲडमिट तर करा, मला फोन करा तिथून.
लगेच टाका.
हा हा हो हा हा
येऊ मग, धन्यवाद. हा काय कोणाला बोल नका आपल्यातच.
नाही नाही मी कायला बोलणार आहे कोणाला आता, आपण तुमचं काय आता मला पश्चाताप झाला ओळख करून आणि आपला कॉन्टॅक्ट ठेवून.
हा हा नाही असं नका म्हणून, आम्ही देणार आहे वेळेवर.
देणार आहे नक्की?
हा.
हा काय बाय माणसासारखा माणूस आहे, एवढा धष्टपुष्ट माणूस आहे. हं कुठंही काम केलं त्याला कोणी वीस एक हजार रुपये पगार देईन, म्हणे मला काम होत नाही अशा वयात. असं वय काय लोक काठी टेकीत असताना कामं करतात, हे तर चांगलं एवढा मोठा बॉडीगार्ड माणूस आहे. डिलिव्हरीचं काम आहे आता कसं बाया माणसाचा प्रश्न आहे, दुसरं काय काम असतं ना मी पाठवलंच नसतं, पण आता बाळातपणाचं काम आहे म्हणून मी का बरं नाही लागू राहिला बाई. हॅलो, अहो फोन उचलायचा ना, किती कॉल केले मी. हा गर्दीमध्ये आहे? बरं मी काय म्हणतो, दोन तीन महिने होऊन गेले ना, पैसे पाठवा ना. काय म्हणताय ते? तुम्ही एक काम करा, घरी या तुम्ही, तुमच्याशी बोलते मी आता. हबा तुम्ही तीन महिन्याचा वायदा केलता, मला आता पैसे पाहिजे. ते काय सांगू नका, पहिले तुम्ही एक काम करा, घरी या, आपण समक्ष बोलू, मला फोनवर आवाज नाही क्लिअर. हा या लवकर या.
का वहिनी,
अहो काय नाना, तुम्ही काय माणूस आहे, तुम्ही मला तीन महिन्याच्या वायद्यावर पैसे नेले, चौथा महिना आला, तुम्ही पैसे द्या ना माझे.
मी तुम्हाला पैसे देणारच होतो,
हा मग काय झालं आता?
बायको पळून गेली ना
बायको पळून गेली कोणासोबत?
तिच्या बॉयफ्रेंड बरोबर.
म्हणजे त्याला बॉयफ्रेंड होता का?
तिला बॉयफ्रेंड होता आणि तिला जे पोरगं झालं ना ते सुद्धा माझं नव्हतं,
हा बापरे,
तिच्या बॉयफ्रेंडचं होतं.
आणि इतके दिवस तुम्हाला समजलं नाही का ते?
मला ते पळून गेल्यावर समजलं.
मग आता एवढे दिवस तुमच्याजवळ राहिली, तिचा खर्च पाणी पुरवला, आता डिलिव्हरीला तुम्ही इकून तिकून पैसे घेतले, माझ्याकडून पैसे घेतले, तिला कमीत कमी चाळीस पन्नास हजार रुपये तर लागलेच असतील. मग हे खर्चाचं काय करायचं आता?
आता गेले वाया, काय करतात
मग आता माझ्या पैशाचं काय?
आता? ती पळून गेली, आता कुठून देऊ पैसे?
म्हणजे हे बघा, मी तुम्हाला बघून पैसे दिले, तुमच्या बायकोच्या भरोश्यावर पैसे नव्हते दिले बरं का. मी आत्ता सांगते, तुमच्या तोंडाकडे बघून मी पैसे दिले होते.
हां बर,
तुमच्या बायकोला मी जास्त ओळखत नाही, माझे पैसे मला द्या.
अहो पण आता मी काही काम करत नाही बरोबर. आता ती जॉबला होती, तिच्या भरोश्यावर मी तुमच्याकडून पैसे घेतले होते.
हां
मग आता ती पळून गेली, मग आता देऊ कुठून पैसे?
हां, अहो पण ती तुमची बायको होती ना.
हा
हा तुम्ही तुमच्या बायकोसाठी पैसे नेले ना, मी पैसे तुमच्याकडे दिले, मला बाकी काही सांगायचं नाही. माझे पैसे मला महिना पंधरा दिवसात आणून द्या तुम्ही. तुम्हाला अजून पंधरा दिवसात टाइम देते मी, मला पंधरा दिवसात पैसे जर नाही आले तर मी काय पण घरी येऊन घेऊन जाईल तुमचं, गाडी बिडी जे दिसेल ते घेऊन जाईल मी.
काही शिल्लक ठेवलं नाही तिने. तिने ना काय झालं, हे पैसे डिलिव्हरीचे ना तिच्या बॉयफ्रेंडने मला माझ्याकडून घ्यायला लावले तिने.
हा अहो तुम्ही काय एवढे दिवस झोपेत होते का मग? तुम्हाला कळलं नाही का?
मला आत्ता कळालं ना,
हा कोणाचं आहे काय आहे, कोणापासून ते दिवस राहिले, कोणापासून, तुम्हाला काही लक्षात बसलं नाही का? काही
काहीच नाही, अंधारात ठेवलं ना मला.
का अंधारात ठेवलं? एवढं बी भोळ्यापणा या जगात राहून नाही चालत. हा हुशारीनं जगावं लागतंय जगामध्ये.
माझ्यापेक्षा ते जास्त हुशार होते.
तुम्ही भोळ्यापणात तुमचं आयुष्य गेलं सगळं.
आता तो बॉयफ्रेंड तिच्या जीवावर जागणार आहे आता. आता माझ्या
मग आता नोकरीवाले तिला पन्नास हजार रुपये पगार आहे, तुम्हाला वाटलं नोकरीवाली बायको आहे, तुम्ही त्याच्या पुढे पुढे केलं एवढे दिवस, तुमच्या दिली लात मारून आता गेली बाबा संग निघून. हा
तो बी तरी काम आहे ना, तो काय लय काम करतो काय?
तो बी आता म्हणजे तुमच्यासारखाच रिकामा आहे का तो बी?
हा
म्हणजे तिच्या जीवावर तो जगणार आहे का?
हा,
भारी. मग
तो डिलिव्हरीला पैसे देत नव्हता तिचा बॉयफ्रेंड, त्यांनी माझ्याकडून काढले आणि मी तुमच्याकडून काढले.
तुम्हाला गुंडळलं त्यांनी. मग आता माझ्या पैशाचं काय?
आता तुम्ही नाही, मी करतो ना तुमच्याकडे काम, काम करतो ना.
हा सहा महिने काम करायला लागेल, सहा महिने पंधरा हजारासाठी तुम्हाला सांगते.
आता मग काय करणार आता? सगळं घेऊन गेली ती नावावर करून.
म्हणजे घर बी गेले का नावावर करून?
सगळं सगळं गेलेलं आहे माझं.
आता तुमचं राहायची काय सोय?
आता तुमच्याकडं सहा महिने.
बापरे बापरे, तिकडे गोडाऊनला झोपावं लागेल बरं का, घरी नाही.
हा मी नाही नाही घरी नकोच, नाही गोडाऊन वाढलंच कुठेतरी स्टँडवर वगैरे झोपेल, तसं काही नाही.
हा काय हाल झाले एवढ्या मोठ्या माणसाच्या सारखे माणूस आहे तुम्ही. हा
फसवलं हो, फसवलं मला.
आता मी तुमच्या भावाला संध्याकाळी बोलून बघते.
मला दुःख एकाच गोष्टीचं आहे वहिनी, ती पळून गेली, तिने बॉयफ्रेंड केला, तिला पोरगा झाला, त्याचं नाही.
हा हा
आपले जे पंधरा हजार वाया गेले ना त्याचं दुःख आहे मला.
व्हायला नाही, मी कसे वसूल करायचे ना ते माझ्याकडे आहे आयडिया.
नाही तुम देऊ आपण ते देणार आहे मी, पण ते दुःख जास्त आहे मला असं.
बरोबर आहे, तुम्ही इकून तिकून पैसे काढून घेतले ते बाईनं असं केलं. ठीक आहे, जाऊ द्या, सहा महिने काम करून घ्या. संध्याकाळी तुमच्या भावाला तुम्हाला फोन करायला लावते, तुम्ही उद्यापासून कामावर येऊन जा.
चालतंय, येऊ मग.
हा हा
तुमचे पै पै देऊन टाकेल.
हा काय ग बाई, एवढा चांगला माणूस बिचारी, काय बाया म्हणावं बाई, याच्याकडून डिलेवरी करून घेतली, सगळं पोट वाढून घेतलं नऊ महिने. हां आणि खुशाला दोन तीन महिन्याचा बाळ झालं आणि बाबा संग निघून गेली. काय माणसं आहे तेव्हा बी तर हातावरचा नाही हो, हातावरचा. अहो नाही, न लग्नाच्या नवऱ्यापाशीच राहायचं नाही ना. काय बाया आहे बाया अशा, यांच्या लपड्यामध्ये माझे पैसे निघून गेले. आता काय माहिती भेटते का नाही, आणि ते बाबा काम करतो का नाही, आता ते देवालाच माहिती आहे बाई. बोलते संध्याकाळी नवऱ्याला माझ्या.